हे भक्त लागू जाहो तुमच्या पाया तुझं विना रथ नवाया धावत धावत गुरु राया नकर नवकरया तुझं विना रात जाई रवाया भवत धावत गुरु राया नवकरया तुला विना नवाया भावत धावत गुरु राया लवकर किती सांगू आलो गुन झाशी याची गणना करील कोणा बहुश्रमलो गुरुराया आता धरिले चरण विनंती गुरुरा

श्री दत्तात्रेय साष्टांग नमस्कार सद्गुरू महाराज की जय <laughs> जरियावडी जरियावडी पाय धोतीले श्री पंढरीचे चरण पूजले परिआमृस्ताला लोचना वैसलो गुरु चरन पूजना सद्गुरू स